नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आमच्याच गावातील अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील प्रकाश केदारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत प्लॉट व्हिजिटसाठी. आणि ह्या बागेची लागवड गेल्या वर्षी केलेली होती. आता आपण लागवड केल्यानंतर एक वर्षाने, बरोबर एक वर्षाने छाटणी केली. कशामुळं तर 7व्या 8व्या महिन्यात जर आपण ह्याचा बहार धरला असता तर आपला जो बहार आहे तो आपल्या जो ठोकताळा आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये माल आपला येत नव्हता. त्याच्यामुळं आपण काय केलं आहे, ह्याची जी छाटणी आहे ती जानेवारी महिन्यामध्ये केली. आपण किती तारखेला छाटणी केली या बागेची?
15 जानेवारीला.
आणि छाटणी केल्यानंतर छाटणीचा सुद्धा आपण व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून अपलोड केलेला आहे. इंस्टावर सुद्धा आहे, फेसबुकला आहे, त्याच्यानंतर यूट्यूबला आमची माती आमची माणसं हा माझा यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलवर सुद्धा आपण अपलोड केलेली आहे. तर आता आपण छाटणी केल्यापासून ह्या बागेला किती वेळा फवारण्या केल्या?
3 वेळेस फवारणी झाल्यात. सुरुवातीला एक बोर्ड मिश्रण, दुसऱ्यांदा छाटल्या फुटून आल्यानंतर एक 15 दिवसांनी बुरशीनाशक, कीटकनाशक आणि महाग आता आबाळ आलं म्हणून एक करप्यासाठी घेतलं होता M45 22 tin आणि कीटकनाशक साधं.
तर छाटणी केल्यापासून पेरू शेतीमध्ये पेरूला जास्त फवारण्या लागत नाहीत, फक्त टायमिंगला आपण काम करणं महत्त्वाचा विषय आणि जे पाण्याचं जे व्यवस्थापन आपलं असतं ते व्यवस्थित ठेवायचं. आता ही सेटिंगच्या पिरियडमध्ये आलेली आहे बाग, सेटिंग अवस्थेत माल सुद्धा भरपूर आहे झाडांवर. आता आपण काय केलेलं होतं, ज्या ह्याच्यामध्ये ज्या फेल फांद्या आहेत त्या फेल फांद्याचा 3-4 डोळ्यावर शेंडा मारून घ्यायचा, 3-4 पानावर. आणि ज्या फांद्यांना माल लागलेला आहे, जिथं कळी आहे तर त्या फांद्याचा जिथं कळी लागते तिथून तिसऱ्या पानावर आपण शेंडा मारून घेतलेला आहे. साधारणपणे 4-5 दिवसाखाली याचा शेंडा मारलाय. तर ह्या शेंडा मारण्यामुळं असा आपल्याला फायदा होणार आहे, ही जी सेटिंग आहे ही कळी सेट होऊन निघणार आहे. इथं शेंडा मारल्यामुळं झाडाची जे म्हणजे पानावर जाणारी ताकद आहे, समोर शेंडा वाढणार आहे, तो शेंडा स्टॉप केल्यामुळं डायरेक्ट मालावर ताकद जाणार आहे. ती कळी लगेच सेट होऊन निघणार आहे. आणि कळी सेट झाली की त्याच्यानंतर आपल्याला ज्या फेल फांद्या आहेत त्याचा शेंडा मारून घेतलाय आणि नंतर सुद्धा दुसरा शेंडा मारलाय, तर हा सुद्धा माल आपला आणखी हा माल संपल्यानंतर 1.5 महिन्यानं दुसरा माल आपल्याला भेटणार आहे. म्हणजे एका बहारामध्ये 2 बहार, म्हणजे बहारात बहार घेण्याची ही जी पद्धत आहे आपली, ती पद्धत इथं अवलंबली आहे. आणि बागेचं स्टोरेज सुद्धा एकदम चांगलं आहे, शेतकऱ्याचं व्यवस्थापन चांगलं आहे, स्लरीचा वगैरे वापर ह्या बागेला होतोय, त्यामुळं ग्रीनरी वगैरे कॉन्स्टंट आहे बागेची. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीमध्ये व्यवस्थित नियोजन केलं तर 100% पेरू शेती सक्सेस होते. आता ह्या बागेचा जो माल आहे तो आपला जुलै महिन्यामध्ये येणार आहे. तर जुलैमध्ये निश्चित स्वरूपाने आपल्याला 40-50 रुपयाचा बाजारभाव भेटणार आहेत आणि चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळून म्हणजे माल सुद्धा भरपूर निघणार आहे. आता सध्या झाडावर जवळपास 80-90 फळांची संख्या आहे, आता सेट होत आहेत. तर ही सेटिंग गळू नाही म्हणून आपण ह्याला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, त्याच्यानंतर झिंक बेसमधलं काही प्रोडक्ट, EDTA फॉर्ममधलं झिंक ड्रीपद्वारे आणि वरतून फवारणीद्वारे द्यायचं आहे. त्याच्यानंतर बोरॉन, स्पेशली बोरॉनची एक फवारणी करून घ्यायची आपल्याला. तर त्याच्यामुळं असा फायदा होईल की बोरॉनमुळं कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन आपण फवारणीद्वारे दिलं तर त्याचा असा फायदा होणार आहे की जे जे फळ वाकडं तिकडं होणार आहे ते होणार नाही आणि आणखी म्हणजे मालसुद्धा सेट होण्याला त्याने मदत होणार आहे. आणि जिथं ड्रॉपिंगची समस्या येणार आहे ती ड्रॉपिंगची समस्या झिंक बेसमध्ये आपण जर त्याला खालून ॲप्लिकेशन केलं, झिंक बेसमधली जे औषधं आपण देतोय खालून, त्याच्यामुळं ती कळी सेट होऊन निघणार आहे, ड्रॉपिंग होणार नाही. आणि 12-61 आणि 13-40-13 आपल्याला ह्या अवस्थेमध्ये ड्रीपद्वारे द्यायचं असतं आणि एक डोस 13-40-13चा द्यायचा, म्हणजे काय होईल की इथं जे फुटवे निघणार आहे त्या फुटव्यांना स्पीड भेटन आणि हे फळसुद्धा सेट होऊन निघन. अशा पद्धतीनं पेरूमध्ये जे सेटिंगचं व्यवस्थापन असतं ते करून घ्यायचं असतं. धन्यवाद.